हाँ,
मित्रांनो, आपण pune येथे संभाजी महाराज यांचे स्मारक पाहण्यासाठी आलेलो आहे. सगळ्यात भारी असं आणि सगळ्यात मोठं असं स्मारक बांधलेलं आहे त्यांचं, तुम्ही पाहू शकता आपल्या पाठीमागे. तर तेच चाललेलो आहे आपण आता मित्रांनो.
ये जैसा
हे पहा संभाजी महाराजांचं स्मारक pune येथे सगळ्यात भव्य दिव्य असं स्मारक आहे, एकदम मोठं,
गुंडी रहता है, बड़ा गुंडी उसके लिए दिया है. हाँ,
खूपच छान असं बनवलेलं आहे.
और उसके बाद आता है अपना राजकीला शेंगदाणे का चटनी लड्डू.
तर chatrapati sambhaji maharaj यांचं हे स्मारक आहे पहा मागे, अजून कामच चालू आहे त्याचं खाली, पण पूर्ण यांची ती मूर्ती ती पूर्ण काम झालेलं आहे. खाली जे बांधकाम आहे त्याचं कलर काम आणि थोडं अजून बाकी आहे काम प्लास्टर.
चार लाईन, बड़े वाले
पहा
आओ विराजो विराजो शंभू राजा आओ अधिराजो. सेवा को है सिंहासन, देवों का ये आसन, जिम्मेदारी भरा जो सेवा भरा जो.
हे पहा भव्य दिव्य असं chatrapati sambhaji महाराजांचे स्मारक, खूपच छान आहे, एक नंबर असे स्मारक दिसते तुम्ही. Wow, amazing.
Chatrapati sambhaji maharaj की.
Chatrapati sambhaji maharaj की जय. स्मारक एकदम भव्य दिव्य आहे, आपल्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही संभाजी महाराजांचे,
लाजलं आणि करत होतो.
खूपच असं भव्य दिव्य स्मारक आहे भावांनो.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही छत्रपती संभाजी महाराजचं स्मारक आहे.
हा
इतकं भव्य असं बनवेल आहे, जबरदस्त बनवेल एकदम. महेश दादा लांडगे यांचं मी अभिनंदन करतो, त्यांनी हे स्मारक बनवल्याबद्दल. हे असे स्मारक महाराजांचे, shivaji महाराजांचे स्मारक असे सगळ्या भारतात, सगळ्या महाराष्ट्रात सगळीकडे बनले पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यात बनले पाहिजे दोस्त मित्रांनो.
तर मित्रांनो, आता घरी चाललो आम्ही स्मारक पाहून. एकदम स्मारक होतं एकदम छान असं, तुम्ही एकदा नक्की विजिट करा स्मारकाला, एकदम असं भव्य दिव्य आणि चांगलं आहे, पुण्यामध्येच आहे आपल्या. तुम्ही पण एकदा नक्की विजिट करा. लांबूनच पहा किती छान दिसतं स्मारक, हायवेवरून ते एकदम असं छान दिसतं, हायवेवरून जाता येताना कायम दिसत असतं. तर आज आम्ही थांबलोच स्मारक.
<laughs> भारी रे.
तर मित्रांनो, पाहू शकता महाराजांच्या स्मारकाच्या बाहेर असं गार्डन टाईप केलेलं आहे. त्यामध्ये लोकांसाठी व्यायामची बी सोय केलेली आहे.
एक्सरसाइज करायला इक्विपमेंट लावले तर थोडी एक्सरसाइज पण करून घेतली शरीराची. ढिल्ल झालंय खूप, घाम घाम आला आता. आता चाललोय पुण्याला नरेला.
का म्हणा मग विचारून त्याला का बरं काय माहिती. म्हटलं तू झाले तुझे सिल्वर प्ले बटन येणार आहे तुझं रोहित, बरं का?
येणार का?
100% येणार, 100%.
ओके.
तुला सांगितलं रोहित, मंदिरापाशी बसायचं आम्हाला
तरीच आहे रोहित.
तर घरी चाललो आता आपण.
काही नाही.
पुण्यातलं काम आवरलंय सगळं, निघालोय पुण्यामधून घरी.
ए तो एक जण काय करतो गुरु, एक जण फक्त भीक मागतो, ऑनलाईन येतो.
नाशिकला चाललोय आपण,
ए तू बोलतोय रोहित, बोल
भोसरीला आहे आपण. बोला बोला, काय बोलायचं तुम्हाला?
हा, रोहितचं सिल्वर प्ले बटन येणार आहे माहिती का तुला पुढच्या महिन्यात?
अरे 2-4 वर्ष लागतील तरी आपल्याला.
रोहितचे सबस्क्रायबर किती माहिती का तुला?
हा का?
अरे कायला तरी तो मग.
नाही रे,
<laughs> काय रे, उशिराच येतो सगळ्यांना. काय म्हणत होता तू?
नाही नाही,
कोणाचं काय हे करायचं काय?
नाही रे, एक जण तू पाहिलं का युट्यूबला ऑनलाईन येतो आणि भीक
एक जण.
हा
मागतो फक्त, काहीच नाही.
हा.
त्याचे सबस्क्रायबर पण किती,
<laughs> किती?
रोहित, तो पण मागतो का?
100, 200, 1000 रुपये मागत होतो.
हा,
म्हणजे तुझं म्हणणं काय,
हा पण पाठवतो,
एवढे सबस्क्रायबर का?
तुझं म्हणणं काय रोहितला चालू करायला लागलं?
पण एक एक दोन दोन रुपये मी पाठवतो, स्कॅनर दाखवतो तो
हा.
अरे तुझं म्हणणं काय, रोहितला चालू कर म्हणतो का?
त्याच्यावर. हा लय लय कस काय तिथलं जायला जागा कस काय पण
तर मित्रांनो, राजगुरुनगरच्या पुढे आल्यावर इथे 2 ते 3 किलोमीटर म्हणजे फुल ट्रॅफिक जाम आहे डायरेक्ट मंचरपर्यंत. जेवढा पण जो पट्टा आहे तो आम्ही या रॉंग साईडने आलो तर ह्या साईडने पण पूर्ण पॅक झाले. तर आता कच्च्या रस्त्याने चाललोय. तर घटना अशी घडली की एक 13 वर्षाचा लहान मुलगा आहे, त्याला बिबट्याने खाऊन घेतलंय. तर त्यामुळे त्या गावातल्या ग्रामस्थांनी आंदोलन केलेलं आहे आणि ते करायलाच पाहिजे, कारण आमच्या संगमनेरला पण खूप सारे बिबटे झालेले आहे. आमच्या पण घरासमोरून काल बिबटे येऊन गेला रात्रीचा 12-1 वाजता. आम्हाला पण खूप अशी भीती वाटते आणि खूपच सुळसुळा झाला आहे. मित्रांनो, हे पहा, कच्च्या रस्त्याने चाललोय आता ऑफ रोड करीत करीत. याच रस्त्याने मागाशी गेलो, परत आता त्याच रस्त्याने चाललोय पुढं. काहीच समजत नाही आता काय करावा.
कार फाटलेली आहे आमची, या ठिकाणी आमची वाट लागलेली आहे,
खूपच असं वैतागलेलं आहे आम्ही आता सध्याला खूपच.
लय हाल झाले,
रस्ता बघू शकते पुढे घे ना, रस्ता दाखव.
पण ते महत्वाचं होतं.
रस्ता पहा कसा डेंजर आहे. नाही, ते आंदोलन करणं पण महत्वाचं खूप, कारण त्याच्यावर पण काहीतरी उपाय निघालाच पाहिजे.
फडणवीस साहेबांना सांगा काहीतरी बिबट्यांवर कारवाई करायला.
भावांनो, रस्ता पहा कसा भयानक आहे. आमच्या इथं का खूप असे भीती वाटू राहिली, खतरनाक खड्डेच असे जबर आहे ना मोठे मोठे.
थारला खाली खाली जमीन टेकू राहिलं.
थारला हे उभं राहिलं आम्हाला जमीन टेकू राहिली. दुसऱ्या गाड्या तर विषयच नाही, सिडान गाड्या छोट त्यांचा तर विषयच नाही काही. हा पुढे नाही आता चिखल एवढा पाहिजे.
तिकडं कडक दिसतंय.
तर कच्च्या रस्त्याने पुढे आलो तर इथं गाड्याच नाही आहे, गाड्या नाही कमी झालेल्या इथं. सगळ्या गाड्या मागेच गुंतून बसलेल्या आहे ट्रॅफिक मध्ये. हे पहा
आपण काही निघलो नाही बाळा, पुढं जाम आहे, त्यांनी गॅप ठेवले गॅप.
जाम आहे का? अरे बापरे.
तुला वाटलं काय निघलो का?
अरे हो मला परत या बा कच्चा रस्ता लावलोय. हा कोणता कच्चा रस्त्याला पाठवलं त्या माणसाने काय माहिती त्यांना. म्हटलं शेजारीच पाट वाहतोय पाण्याचा, आता अंधारात काय दिसणार नाही पाटच पाणी.
अयो
पण आलोय आम्ही, रस्ताच नाही डायरेक्ट कच्चा रस्ता डायरेक्ट.
रस्त्यात नाही का रे? आहे आहे
इथून ब्रिज लागेल म्हणे, तिथून सरकारी दवाखाना सांगा म्हणे, तिथून जाशील म्हणे तुम्ही आळे फाट्याला.
आहे रणजित पारेच आहे.
पहिल्यांदा थारचा आता ऑफ रोडिंग घडत या. अशा रस्त्याने कधीच गेलो नाही, त्या रस्त्याने जावं लागतंय. खतरनाक रस्ते आहे. कुठं निघणार रस्ता काहीच माहित नाही आता.
चाललोय फक्त चाललोय.
चाललोय फक्त, चालायच काम करायचं, गाडी मागं गाडी. पाहू आता.
शकत आता रोहित व्हिडिओ काढ.
ये गाडी नाही रिटर्न होणार परत.
बस सगळे ट्रक उभे रस्त्याच्या रस्त्यामध्ये पूर्ण पूर्ण 10 ते 12 पूर्ण किलोमीटरची लाईन आहे.
पूर्ण 10 पण
एक साईड फक्त चालू आहे आणि दुसरी साईड डायरेक्ट पॅक आहे. डायरेक्ट बंद करून झोपून घेतलं लोकांनी ट्रकवाले, कारण रस्ताच नाही निघाला तर पुढे जाणार ते पण.
बस बीस पण असं ना
हा बस बीस पण असू शकतं मग याच्यात पूर्णच, कारण पॅक झालेले आहे आता, काहीच विषय नाही.
झोपून घेतलं त्यांनी डायरेक्ट.
फक्त संगमनेरला जो रस्ता होतो तो मोकळा आहे, बाकी इकडे सगळं पॅक झालेलं आहे पूर्ण.
अरे तसं नाही रोहित, आडवं
नाही, त्याला ते समजलं जाऊ. काय
तिकडून येणारा तो रोड पॅक आहे निम्मा,
निम्मा रोड पॅक आहे,
हा
आणि तिकडून हा पॅक तिकडं आपण कच्च्या रोडने आलो ना,
निम्मा हा रोड पॅक आहे. तो 10 किलोमीटर, हा 10 किलोमीटर असा.
हा हा
आपण निघलो म्हणून. ये बात तो पूरे इंडिया में फैल जाएगी यार.
मग अख्खं बंद आहे डायरेक्ट एक साईड, अख्ख्या गाड्या डायरेक्ट स्टॉप झालेल्या आहे.
पूर्ण भारताच्या गाड्या आहे अख्ख्या.
बिबट्यांची संख्या महाराष्ट्रात थोडी जास्तच वाढलेली आहे, त्याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे.
होय, बस आहे बस.
बसवाले डायरेक्ट बसले निवांत, काय गॅप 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 देऊन उभे आहे सगळे.
आमचं आवेदन आहे शिंदे साहेबांना आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना, बिबट्यांचं काहीतरी करा. इकडे आळेफाटा, संगमनेर, राहुरी हा जो पट्टा आहे ना, नाशिक, बिबट्यांची संख्या अफाट वाढलेली आहे.
नाशिक
हप्त्यातून कमीत कमी एका वीकमध्ये कमीत कमी 2 ते 3 घटना घडत आहे असे.
बारीक पोरच टार्गेट होते सगळे.
बारीक पोरं टार्गेट होते, कारण बारीक पोरांना काय झालं तर आपल्याला कसं वाटतं ते थोडा विचार केला पाहिजे.
हे असं केलंय ठीक आहे, बरोबर आहे.
आता हा पण रस्ता जाम झालाय पहा, आळे फाट्याला जातो तो संगमनेरला, इथं पण पूर्ण पॅक झालेले ट्रकांनी.
14 नंबरच्या अगोदर, 14 नंबरच्या अगोदर पूर्ण जाम आहे. म्हणजे आहे फाट्याला पण लॉक करून टाकेल म्हणजे रणजित ही घेणं देण्याचे रे, हे स्टंट बाजी आहे रणजित.
तो परत रिवर्स जावं लागेल आता, परत रॉंग साईडने घुसावं लागेल रस्ता असं, नाहीतर इथेच स्टॉप घ्यावा लागेल.
आता आलं ते स्टंट बाजी, एवढं पण नाही केलं पाहिजे ना रे आती मग, बरोबर आहे का नाही? आडायला आले काय का है ना? गर्दी.